श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर मंडळी, आज बनवूया ढोकळा रेसिपी. तर हा ढोकळा मी इडली ढोकळा म्हणून पण दाखवणार आहे आणि आपला ढोकळ्यासारखा ढोकळा पण दाखवणार आहे. तर बघा, याच्यासाठी मी 2 कप बेसन घेतलेलं आहे. 2 कप बेसन घेतले आहे, ते चाळून घेतलेले आहे. चाळणं हे फार महत्त्वाचं आहे, त्यामुळे चाळूनच घ्यायचं पीठ. हे चाळून घेतलेलं आहे. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 3 टेबलस्पून साखर घेतलेली आहे, 1.5 टेबलस्पून मीठ घेतलेलं आहे, 1 टेबलस्पून लिंबू सत्व घेतलेलं आहे, लिंबूचं फूल म्हणतात ते, आणि हा खायचा सोडा घेतलेला आहे, 1 टीस्पून घेतलेला आहे. 1 टीस्पून म्हणजे 1 टेबलस्पूनच्या अर्धा घेतलेला आहे. चिमूटभर हळद आणि चिमूटभर अगदी हिंग घेतलेला आहे आणि तेल घेतलेलं आहे. इथे तेल 3 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. चला तर आता आपण करायला घेऊया. बॅटर भिजवण्यासाठी आपल्याला एकूण 1.5 कप पाणी लागणार आहे. पाणी इथं सध्या मी आता 1 कप घेतलेलं आहे. तर आपण आता बघूया. तर मेजरमेंट अगदी बरोबर आहे, परफेक्ट. तर या पद्धतीनेच करा. आता आपण करायला घेऊ. बघा, आधी सर्वप्रथम आपण साखर घालून घेऊया. एका वाडग्यात साखर घातलेली आहे. मीठ पण बरोबर आहे, 1.5 टेबलस्पून मीठ आहे. हे चिमूटभर हिंग आहे आणि सोडाखार हळद आपल्याला नंतर घालायचं आहे. हे लिंबू सत्व आहे, लिंबूचं फूल ते घातलेलं आहे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचे आहे. हा बघा, 1 कप हा पाणी आहे, हा घालून घेऊ आधी 1 कप. आणि हे चांगलं वितळून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे बघा, आपली साखर म्हणजे हे सर्व वितळलेलं आहे, आता ढवळून झालेलं आहे. आता काय करायचं, 1 कप पाणी टाकलेलं आहे, आता 1.5 कप एकूण पाणी लागणार, तर अर्धा कप मी ठेवलं आहे. याच मेजरमेंटने मी पीठ घेतलेलं बेसन. तर बघा, आता आपण थोडं थोडं करून असं पीठ टाकूया, म्हणजे अर्धं पीठ घालून घेऊया. 1 कपा एवढं, 1 कपा एवढं नंतर घालूया. आणि हे आता मिक्स करून घेऊ. हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. तर मी असं चांगलं मिक्स करून घेते बघा. हे बघा, 1 कप पीठ टाकून मी आता मिक्स करून घेतलेलं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हे दुसरं पण मी पीठ घालून मिक्स करून घेऊ आपण. आता हे दुसरं पीठ घालूया. आणि आता थोडं थोडं पाणी घालूया आणि मिक्स करत जाऊ.
पाणी एवढं टाकूया आणि आता मी मिक्स करून घेते हे सगळं. हे बघा, आता आपलं बॅटर असं झालेलं आहे. आता आपण तेल घालून घेऊया. तेल घालून चांगलं फेटून घेऊया. तेल घालून चांगलं असं फेटून घेऊया. 5-1 मिनटं चांगलं फेटून घेऊ. हे बघा, हे चांगलं मी फेटून झालेलं आहे 5-1 मिनटं. आता काय करायचं, आपल्याला हळद पावडर घालायची. आता हळद पावडर तुम्ही स्किप पण करू शकता, जर तुम्हाला नसेल टाकायची तर नका टाकू. हळदीने काय होतं, कधी कधी लाल स्पॉट येतात, तर आपण थोडीशीच घालूया हळद. आणि ही नंतरच टाकायची, आधी तुम्ही टाकलं ते पाण्यामध्ये तर मग ते लाल लाल होईल. एक कलरसाठी थोडीशी नाही टाकले तरी चालतं. पुन्हा असं ढवळून आपण हे आता बाजूला ठेवून द्यायचं. आपण तोपर्यंत आता आपलं स्टीमरचं आपण बघूया, पाणी तापत ठेवूया उकळत. तर हे मी जरा वेळ आता हे बाजूला ठेवते. आता मी हे झाकून असं बाजूला ठेवून देते. हे बघा, गॅसवरती मी याचं इडलीचं भांडं ठेवले आणि कढई ठेवले. हे ढोकळा बनवायला आणि इडली ढोकळा बनवायला. तर आपण गॅस चालू करून घेऊ. दोन्ही गॅस चालू करून घेते. बघा, हे बघा, याच्यामध्ये बघा हे ठेवलेलं आहे पाणी. पाणी चांगलं उकळलं काच आपल्याला हे करायचे. हे बघा, याच्यामध्ये पण बघा कढईमध्ये एक असं स्टँड ठेवलं आणि पाणी ठेवले. पाणी चांगलं उकळलं का मगच आपल्याला बॅटर घालायचे. हे चांगलं उकळून दे. आता बघा पाणी उकळतोय तोपर्यंत आपण काय करायचं, आपण ज्याच्यामध्ये आपण ढोकळा इडली करणार आहोत, इडली ढोकळा, त्याला आपण असं तेल लावून घ्यायचं त्या भांड्यांना. कुठच्या तुम्ही थाळ्यामध्ये जर करणार असेल तर थाळ्याला तेल लावून घ्या. आता मी अशा टीनमध्ये करणार आहे. तर बघा आता ह्याला पण असं या सगळ्यांना तेल लावून घ्यायचं. बघा या सगळ्यांना असं तेल लावून घ्यायचं. आधी ही प्रोसेस आधी करून ठेवायची, म्हणजे कसं मग घाई नाही होत. एकदा का आपण त्या बॅटरमध्ये सोडाखार टाकला का आपल्याला पटापट पुढची क्रिया करायची, त्यामुळे आपण याला आधी तेल लावून घ्यायचं बघा. आणि आता आपण ते करूया. आणि आता आपलं बॅटर बघू. तर पाणी उकळलेलं आहे बॅटर आपलं. आता पाणी उकळलेलं आहे, आवाज येत असेल तुम्हाला पाण्याचा. आता काय करायचं, पुन्हा असं फेटून घ्यायचं थोडंसं. आता आपल्याला काय करायचे, आता आपल्याला याच्यात खायचा सोडाखार घालायचा आहे. बघा हा खायचा सोडाखार घालायचा आणि याच्यावरती अगदी 1 टेबलस्पून एवढंसं पाणी घालायचं ॲक्टिव्ह होण्यासाठी सोडाखार. आणि आता पटापट पटापट हे करायचं. आता बघा, आता हे व्हाईट व्हाईट व्हायला लागेल. असं एका डायरेक्शनमध्ये फेटून फेटून घ्यायचं. आपलं पाणी पण मस्त झालेलं आहे.
हे बघा आपलं बॅटर किती मस्त असं झालेलं आहे. आता पटापट आपल्याला करायचे. आता आपल्याला पटापट याच्यामध्ये टाकून घ्यायचे ट्रेमध्ये. अशा सगळ्या ताटल्यांना आता मी पटापट लावून घेते बघा. आता खूप खूप घाई होते. आता आपल्याला हे 20 मिनटं आपल्याला वाफवून घ्यायचे, म्हणजे मीडियम टू हायवरती. तोपर्यंत आपण याला बघायचं सुद्धा नाही अजिबात. बघा हे झालेलं आता बॅटर. आता आपण या ट्रेमध्ये घालून घेऊया पटकन. उरलेलं बॅटर ट्रेमध्ये घालते आणि असं टॅप करून घ्यायचं. आता आपण हे चढूया, म्हणजे गॅसवर पटापट पटापट ठेवूया. याच्यावर पण आता पटकन ट्रे ठेवू आणि झाकण ठेवू. आता हे 20 मिनटापर्यंत बघायचंच नाही अजिबात काढून, नाही तर मग तो ढोकळा खाली बसतो. त्यामुळे 20 मिनटानंतर बघायचं, मीडियम टू हायवर वाफतोय.
ढोकळा.
तर आता हे चटणीचं साहित्य बघा. इथे मी थोडंसं डाळवं घेतलेलं आहे, 2 टेबलस्पून. कोथिंबीर घेतलेली आहे, पुदिन्याची पानं घेतलेली आहेत, इथे 5-6 मिरच्या घेतल्या आहेत, 4 लसणाच्या कळ्या घेतल्या आहेत आणि थोडंसं कोथिंबीर घेतली. आता हे सर्व मिक्सरमध्ये टाकून याचं आपल्याला चटणी करून घ्यायची आहे. आता याची आपण आता चटणी करून घेऊया. आपलं ते म्हणजे ढोकळा वाफतोय तोपर्यंत आपण याची तयारी करू चटणीची. बघा डाळवं आणि आता चवीनुसार मीठ घालायचे आपल्याला. आणि आता मी चटणी वाटून घेते. आधी पाणी न घालता वाटायची आणि मग पाणी घालून जरा वाटून घ्यायची. तर मी आता ही वाटून घेते, मिक्सरला वाटून घ्या चटणी. अशी आपली चटणी झालेली आहे आता.
तर आपण बघूया. चला तर आपण आता बघूया. वाव, किती मस्त फुटून आलेला आहे ढोकळा बघा, झालेला आहे. 20 मिनिटांनी बरोबर बघितले मी. हा बघा, हा पण मस्त झालेला आहे. आता पटकन आता आपण गॅस घालूया आणि पटकन काढून घेऊया. तर पटापट हे काढून घ्यायचे आपल्याला. एकदम स्पॉन्जी झाला आहे तो बघा. पटापट आता बाहेर काढूया. आता मी बाहेर काढते बघा, हे खाली ठेवते, मग दाखवते तुम्हाला. हा बघा, खाली ठेवते, मी बाहेर काढून ठेवले. आता आपण फोडणीचं करायला घेऊ. फोडणी दाखवते तुम्हाला. हे असंच ठेवून द्यायचं, तोपर्यंत फोडणी करायला. आता मी तडका द्यायचा आहे म्हणजे आपल्याला ढोकळ्यावरती. तर मी गॅस चालू करून घेतला आहे आणि आता आपण तेल घालून घेऊया. इथे मी साधारण एक पळी म्हणजे पूर्ण भरून नाही, अर्धा पाऊण पळी टाकलेली आहे आपले तेल. तेल तापलं का आपल्याला राई घालायचे. हे बघा, कढीपत्ता, मिरच्या अशा कापून घेतल्या आहेत आणि राई घालायचे. तेल तापलं, आता आपण राई तडतडली, आता आपण पटापट कढीपत्ता असा मी तोडून घेते. आता गॅसची फ्लेम स्लो करूया. मिरच्या सोडून द्यायच्या अशा. राई तडकलेली आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी घालायचं. हा बघा, पाणी साधारण अर्धा पाऊण कप एवढा पाणी घालूया. आता गॅसची फ्लेम फास्ट करू आणि याच्यात मीठ आणि साखर घालायचे. आता ही साखर आणि मीठ आता आपल्या आवडीनुसार घालायचे. बघा ठेवलेलं आहे. आपण साखर घालून घेऊ. साखर साधारण 3 टेबलस्पून टाकले मी. आता आवडीनुसार करा तुम्ही. साखर टाकली तर जरा ढोकळा छान लागतो. आणि हे थोडंसं असं चवीनुसार जरासं मीठ, आणि ढोकळ्यात मीठ असतं. आता ही फोडणी थंड झाली तर आपण ढोकळ्यावर घालायचे. आता गॅस घालूया आपण. आता हे थंड झालं का आपल्याला हा पाणी ढोकळ्यावर घालायचं. बघा, आता आपण या इडल्या काढून घेऊया. तर मी ह्या सर्व इडल्या अशा काढून घेते.
हे बघा कसे मस्त झाले इडली, मस्त फुलले. तर मी हे सर्व काढून घेते. आता इडली काढून घेतलेल्या आहेत, बघा किती मस्त झालेल्या आहेत अशा स्पंजी. आता आपण याच्यावरती पाणी घालून घेऊया. जे फोडणीचं पाणी केलेलं आहे ते आता आपल्याला घालून घ्यायचे बघा, म्हणजे तो चांगला असा फुलला जाईल. मस्त असं पाणी फोडणीचं टाकायचं, तडका दिलेलं, मग ती इडली आपली चांगली मस्त अशी फुलली जाईल. आणि असं टाकूया. पाणी पण परफेक्ट झालेलं आहे आपला फोडणीचा, बघा एकदम परफेक्ट झालेलं आहे. आता आपण हे आपल्या म्हणजे ढोकळ्याला म्हणजे चौकोनमध्ये आपण कापून घेऊया. स्क्वेअरमध्ये तुकडे करून घ्यायचे याचे. बघा असे स्क्वेअरमध्ये तुकडे करून घ्यायचे. मस्त इडली ढोकळा पण आणि ढोकळा पण. आणि मग एक एक काढायचा आपण. आणि आता ह्याच्यावरती खोबरं आणि कोथिंबीर टाकायची आपल्याला. हे बघा अशी मस्तपैकी खोबरं टाकायचं आणि कोथिंबीर. मस्त छान मस्त आपला घरच्या घरी ढोकळा तयार आहे. बाजारात आणण्यापेक्षा आपला घरच्या घरी केलेला बरा. मस्तपैकी ढोकळा रेसिपी बघा. आता आपण हा काढून घेऊ. आता मी तुम्हाला काढून दाखवते. आता मी हा ढोकळा काढते. हा बघा कसा मस्त फुलला आहे तो. आता मी हे सगळे ढोकळे आता असे काढून घेते.
निघतात ते. हे बघा ढोकळा मस्त झालेला आहे म्हणजे. तर मी हे सर्व आता ढोकळे काढून घेते. तर हे बघा अशा प्रकारे आता मी ढोकळे हे काढून घेतलेले आहेत, मस्त निघालेले आहेत ढोकळे. हे बघा अशा प्रकारे आपले ढोकळे निघालेले आहेत, मस्त झालेला आहे असा. हे बघा जाळीदार झालेला आहे. हे बघा मस्त, हे बघा जाळी सुटलेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्या चटणीला चव येण्यासाठी आपल्याला ना यातलाच एखादा ढोकळा असा तुटलेला वगैरे असेल तो असा टाकायचा याच्यामध्ये, त्याच्याने अजून चव येणार त्याला चटणीला. तर हे चटणीमध्ये मी आता हे वाटून घेते, मग छान लागेल चटणी. तर आता मी इडलीला पण मस्त जाळी फुटलेली आहे बघा, मस्त असे झालेले आहे बघा, अशी मस्त अशी जाळी झालेली आहे. आता मी चटणी वाटली, चटणी झालेली आहे आता मस्त. ढोकळा टाकल्यामुळे त्याला मस्त छान टेस्ट येते बघा. हे बघा मस्त कलर पण छान आलेला आहे. तर आपण आता काढून अशा प्रकारे खाण्यासाठी तयार आहे ढोकळा इडली आणि ढोकळा. मस्त चटणी पण छान झाली एक नंबर, आणि सॉस मस्त लागते एकदम छान बघा, एकदम हलकी फुलकी पण झालेली आहे आपली इडली, एकदम हलकी फुलकी झालेली आहे, खूप छान झालेली आहे बघा. तर तुम्ही नक्की ट्राय करा. अजिबात त्याला म्हणजे दही नाही लागलं, इनो नाही, काय नाही, आपल्या घरच्या साहित्यामध्ये तुम्ही खूप छान हे करू शकता. बेसन घेताना फाईन बेसन घ्या, गुळगुळीत असतं ते पॅकेटवालं, असं भुसभुशीत बेसन नका घेऊ, तर छान होणार ढोकळा. तर तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला एक तोडून दाखवते इडली मस्त. ही बघा किती मस्त झालेली आहे. तर मस्त चटणी आणि सॉस बरोबर खाण्यासाठी तयार ढोकळा इडली. तर तुम्ही नक्की ट्राय करा. आपला ढोकळा पण छान झाला आहे बघा, हा बघा. तर तुम्ही नक्की ट्राय करा.
तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.